नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक प्रेमगीत सादर करतोय, तर लक्ष द्या. आंधळ्या माझ्या मनाचा प्रिय बन तूच आज डोळा, आंधळ्या माझ्या मनाचा प्रिय बन तूच आज डोळा, दाखव मला तुझ्या नजरेतुनी प्रीतीची ग शाळा, दाखव मला तुझ्या नजरेतुनी प्रीतीची ग शाळा. प्राणेश्वरी तुझ्याच साठी बनून तुझाच राहीन, प्राणेश्वरी तुझ्याच साठी बनून तुझाच राहीन. घेईन शपथानेक जरी पालन हीच करीन, घेईन शपथानेक जरी पालन हीच करेन. प्रेमामध्ये खोटेपणा, प्रेमामध्ये खोटेपणा असतोच नेहमी जाणा, प्रेमामध्ये खोटेपणा असतोच नेहमी जाणा. जो असतो खोटारडा तोच प्रेमातला शहाणा, जो असतो खोटारडा तोच प्रेमातला शहाणा. असतो जो प्रामाणिक नाही करू शकत कुणाशी प्रेम, असतो जो प्रामाणिक नाही करू शकत कुणाशीही प्रेम. प्रेयसी काही प्रेमाच्या, प्रेयसी काही प्रेमाच्या आधार त्यास खोटेपणाचा, प्रेयसी काही प्रेमाच्या आधार त्यास खोटेपणाचा. निर्मळ असतील भावना जरी, निर्मळ असतील भावना जरी, रुसवा काढण्याचा, रुसवा काढण्याचा, तिचा खोटेपणाचा बहाणा तरी, रुसवा काढण्याचा तिचा खोटेपणाचा बहाणा तरी. धन्यवाद. जर हे गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि या गाण्याला पूर्ण महाराष्ट्राभर गाजवा, कारण हे अतिशय निर्मळ आणि चांगल्या मनाने केलेलं गाणं आहे. धन्यवाद.